आणि जे पॅरेंट्स खूपच अम्बिशियस आहेत, जे स्टुडंट्स खरंच अम्बिशियस आहेत, त्यांना किती त्रास होतो, त्यांच्या फॅमिलीजला काय काय सॅक्रिफाईस करावं.
तर म्हणजे आमच्या मुलांसाठी हे क्लासेस म्हणजे खूपच इझी वे झाला आणि एवढ्या कमी फीत कुणी देत नाही. आणि त्याला आम्ही इकडे इंदोरला पाठवले, 6 ते 7 लाख खर्च आला. तर म्हणजे आता जर आम्ही तुमच्याकडे आमची मुलं पाठवली तर काय फायदा आहे की सगळ्यात आधी शैलजा मॅम, तुम्ही खानदेशात आपल्या जळगाव जिल्ह्यात आणलं हे Motion Kota जे जे क्लासेस आहेत, मुलं खूप लांब लांब जायचे अक्षरशः, म्हणजे इंदोर, नाशिक, पुणे. तर म्हणजे आमच्या मुलांसाठी हे क्लासेस म्हणजे खूपच इझी वे झाला आणि एवढ्या कमी फीत कुणी देत नाही. तर तुमचा मोटो काय होता यामागचा की जळगाव जिल्ह्यात आम्ही हे स्टार्ट करावं?
ओके, सो Motion आम्ही जेव्हा सुरू केलं 2022 मध्ये, तेव्हा we were three partners, मी, माझे हस्बंड आणि माझा भाऊ. सो माझ्या भावाचे दोन्ही मुलं कोटाला शिकलेले आहेत, तर त्याला लिटरली त्याच्या जॉबमधून एक वर्षाची लीव्ह घेऊन त्याच्या मुलांसोबत जावं लागलं होतं, कारण तो त्यांना एकट्यांना राहू द्यायला अलाव करत नव्हता. सो त्या थ्रू आउट the period 2 वर्ष जे त्यांनी काढले, त्याच्यात आम्हाला लक्षात आलं की हे एज्युकेशन किती इम्पॉर्टंट आहे, त्याचं मार्केट किती मोठं आहे आणि जे पॅरेंट्स खूपच अम्बिशियस आहेत, जे स्टुडंट्स खरंच अम्बिशियस आहेत, त्यांना किती त्रास होतो, त्यांच्या फॅमिलीजला काय काय सॅक्रिफाईस करावं लागतं. सो तेव्हा आम्ही ठरवलं की जळगावमध्ये पण एका कोटा ब्रांचची गरज आहे. मार्केट रिसर्च केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की जे Motion Education Private Limited आहे नितीन विजय सरांचं, that is the upcoming coaching class, selection रेशोजच्या बाबतीत पण आणि इतर सर्व्हिसेसच्या बाबतीत पण स्टुडंट सेंट्रिक त्यांचा अप्रोच होता. सो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मग आम्ही जळगावमध्ये Motion Kota सुरू केलं 2022ला.
अरे वा. आणि मग आता विद्यार्थी किती तुमच्याकडे?
आमच्याकडे आता फाउंडेशन, 11वी आणि 12वी मिळून साधारण 250 विद्यार्थी शिकतायत, ज्याच्यामध्ये आम्ही दोन इंग्लिश मीडियम स्कूल्स आहेत भुसावळ आणि सावदामध्ये, त्यांच्यासोबत स्कूल इंटिग्रेशन प्रोजेक्टसाठी टाय अप केलेलं आहे. स्कूलमध्ये शिकणारे विद्यार्थी प्लस आमचे विद्यार्थी असं मिळून आमची साधारण 350ची स्ट्रेंथ आहे.
मी असं ऐकून आहे की म्हणजे शिंदखेडा साईडनेही मुलं इकडे येतात.
हो, तर आता जेव्हा आम्हाला फ्रँचायझीस दिल्या जातात तेव्हा आमच्या टेरिटरीज ज्या असतात त्या फिक्स असतात. सो आमच्या ज्या सर्व्हिसेस आहेत ॲज अ जळगाव सेंटर, त्या जळगाव डिस्ट्रिक्टसाठी तशा बांधील आहेत. पण ह्या इथल्या मोशनची जी क्वालिटी आहे, Motion जळगावचं जे एज्युकेशन आहे, ज्या सर्व्हिसेस आहेत, ते इतक्या प्रॉम्प्ट आहेत की आमच्याकडे धुळे, नंदुरबार जिल्ह्यातून पण स्टुडंट्स यावर्षी एनरोलमेंट करतायत.
आणि मग मुलांना येणं जाणं कसं, दररोज ते अपडाऊन तर नाही ना करू
ते अपडाऊन नाही करू शकत. सो त्या स्टुडंटसाठी जे आउटसाइडर्स आहेत किंवा जळगाव जिल्ह्यातले तालुका प्लेसेसवरचे स्टुडंट्स आहेत, त्यांना आपण हॉस्टेल फॅसिलिटी प्रोव्हाइड केलेली आहे.
ते ज्या हॉस्टेलमध्ये राहत आहेत त्या ठिकाणी पण त्यांना मेस अवेलेबल आहे. जर त्यांना बाहेर मेस लावायचं असेल तर टिफिन सर्व्हिसेस पण आपण त्यांना अवेलेबल करून दिल्या, जेणेकरून विद्यार्थ्यांची फिरफिर नाही होणार.
माझा जो पुतण्या आहे त्याला आम्ही इकडे इंदोरला पाठवले, 6 ते 7 लाख खर्च आला. तर म्हणजे आता जर आम्ही तुमच्याकडे आमची मुलं पाठवली तर काय फायदा आहे? काही फीज मध्ये काही आहे का तफावत?
ऑब्व्हियसली आता तुम्ही त्यांना इंदोरला किंवा कोट्याला किंवा पुण्याला हे तीन ऑप्शन्स मुलांचे खूपच फेमस असतात, कारण की त्यांना घरापासून लांब राहायला मिळतं, मेट्रो सिटीजचं आयुष्य त्यांना बघायला मिळतं. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये ते त्यांचा मोटो विसरून जातात की अरे, आपण इकडे JEE किंवा नीटच्या कोचिंगसाठी आलोय.
ते एन्जॉयमेंट चालू असतं त्यांचं.
करेक्ट. ते डॉक्टर बनायचंय आपल्याला, IIT ला जायचंय, हे स्वप्न घेऊन ते आपल्या घरापासून लांब जातात. बट ते या सगळ्या मेट्रो सिटीजच्या चकाचौंधमध्ये इतके होरपळले जातात की त्यांना मेन तो जो त्यांचा ऑब्जेक्टिव्ह आहे त्याचा विसर पडतो.
म्हणजे जे जवळ आहे तिथून न घेता लांब लांब जायचं.
लांब जातात, कारण त्यांना ते लाईफ जगायचं असतं, तो त्यांचा प्राईम मोटो बनून जातो नंतर.
बट मग होतं काय, आई वडील एवढे पैसे टाकतात, मग नंतर यांना यांच्या चुकांची जाणीव होते आणि मग ते सुसाईड साईडला
जातात. पण मग तेव्हा वेळ निघून गेलेली असते ना.
निघून गेले.
आणि मग जेव्हा विद्यार्थी घरापासून लांब जातात, त्यांचा ऑब्व्हियसली पुण्याचा खर्च किंवा इंदोरचा खर्च. आता बरेचसे कोचिंग आहेत नांदेड, लातूर. नांदेड लातूरच्या ठिकाणी तुमची जी कोचिंगची फीज आहे त्याच्या दुप्पट फीज तुम्हाला आकारली जाते हॉस्टेल आणि मेससाठी. म्हणजे नाकापेक्षा मोती जड, चहापेक्षा किटली गरम असा विषय होतो तिथे.
मोती जड.
आणि त्याच्यामुळे आपण जरी म्हटलं की कोचिंगची जी फीज आहे ती 1.5 लाख किंवा 2 लाख एका वर्षाला आहे, पण इतर खर्च वगैरे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर बाहेर गेलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना कोचिंगसाठी येणारा खर्च 3 ते 6 लाखाच्या दरम्यान असतो. आणि जे विद्यार्थी जळगावमध्ये, विशेष करून जे विद्यार्थी मोशनमध्ये ऍडमिशन घेत आहेत, त्या विद्यार्थ्यांचा इन्क्लुडिंग हॉस्टेल जो खर्च आहे 2 वर्षाचा तो 2 लाखाच्याही पुढे जात नाही. त्यातल्या त्यात यावर्षी आम्ही जी स्कीम लॉन्च केलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणतोय की 2 वर्षाचं कोचिंग तुम्ही एका वर्षात कम्प्लीट करा.
आणि मी हे पण ऐकून आहे की 90% वर ज्यांना असले त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं ना?
बरोबर. आता 10वीचे निकाल CBSE आणि स्टेट बोर्डचे नुकतेच जाहीर झालेले आहेत.
हा.
तर जे विद्यार्थी स्कॉलर आहेत, ज्यांना 90%च्या पुढे मार्क्स मिळाले, त्यांना आपण 90% स्कॉलरशिप देतोय. It means त्यांना लागणारा फक्त स्टडी मटेरियलचा खर्च आपण घेतोय. ट्युशन फीस तर ऑलमोस्ट त्यांची फक्त 10% त्यांना चार्ज होत आहे.
त्यात असतं.
So this is a huge achievement. So माझं असं म्हणणं आहे की जे पण हुशार विद्यार्थी आहेत पण ते financially well to do families मधून नाही आहे, त्यांनी मोशनला नक्की यावं आणि आम्ही त्यांना 90% स्कॉलरशिप नक्की ऑफर करू. आणि त्याच्या व्यतिरिक्त जी एक स्कीम आहे ती अशी आहे की तुम्ही जर 2 वर्षाची फी एकत्र पे केली तर तुम्हाला 1 वर्षाची फी 24 महिन्यानंतर रिफंड होईल.
अरे.
सो ही जी एक फॅसिलिटी आहे त्याच्यामुळे पण ह्या वर्षी आमच्याकडे तालुका प्लेसेस वरून ऍडमिशन वाढलेलं आहे.
नाही, मी ऐकून आहे नाव खूप.
इव्हन आमच्या शहाद्यातही बरेच मुलं म्हणत होते की Motion Kota best आहे, तुम्ही त्यात ट्राय करा.
हो.
आता कालच रिझल्ट लागला ना काल?
कालच रिझल्ट लागलेला आहे 10वी. सो मोशनच्या तशा ऑल ओव्हर इंडिया 90 ब्रांचेस आहेत. Motion Kota is one of the prominent brands in coaching industry. मोशनचा जो overall nation wise selection ratio आहे, that is also good.
तुम्ही टीचरही तिथूनच मागवता ना?
हो, टीचर्स आपल्याकडे कोट्याचे असतात.
ओके.
स्टडी मटेरियल पण कोट्याहूनच येतं आपल्याकडे आणि सगळं जे पॅटर्न आहे, प्रोसेस आहे, ते कोट्याहून डिझाईन झालेले असते, आपल्याला फक्त फॉलो करायचे असते.
अरे वा. तेवढ्यासाठी मग मुलं एवढे लांब का जातात? सगळंच इथे आहे तर इथे आई वडिलांना कळायला हवं.
करेक्ट.
मुलं तर हट्ट करतीलच, मला जायचंय जायचंय, बट पॅरेंट्स जर म्हटले की नाही अटेच कर भाऊ, तर प्रश्नच येत नाही.
बरोबर. तर ते पॅरेंट्स आजकाल असं
स्पेशली मुलींसाठी हे छान आहे मला वाटतं, कारण पाठवत नाही एवढ्या लांब मुलींना.
करेक्ट.
इथल्या इथे करू शकतात ते काही ना काही.
बरोबर. सो आता मागच्या 2 वर्षात तर आम्हाला जाणवतंय की पॅरेंट्सला पण ह्या गोष्टी लक्षात यायला लागल्या. इव्हेंच्युअली स्टुडंट्सला पण ह्या गोष्टी लक्षात यायला लागल्या. जे स्टुडंट्स जळगावमध्येच होते आधीपासून, ते सगळे स्टुडंट्स जळगावच्या बाहेर जाण्याकडे त्यांचा कल असतो. पण जे तालुका प्लेसेसवरचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी जळगाव पण एक चांगलं ऑप्शन असतं.
तसं पाहायला गेलं तर जळगावमध्ये आणखी काय बऱ्याच कोचिंग असतील, पण मोशनलाच मुलांनी, विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्यावं त्यात म्हणजे का असं वाटतं? तुमचं म्हणणं काय की मोशनला घ्या तुम्ही?
ओके, सो ऑनेस्टली पूर्ण जळगाव जिल्ह्यात म्हणते मी, पूर्ण जळगाव जिल्ह्यात मोशन ही एकमेव कोचिंग अशी आहे जी कोट्यामध्ये पण सक्रिय आहे. कोट्यामध्ये there are multiple coaching institutions, but ह्या 3 ते 4 वर्षात बऱ्याचशा कोचिंग इन्स्टिट्यूशन्स कोट्यात बंद झालेल्या आहेत. म्हणजे ज्यांचं अस्तित्व कोट्यातच नाहीये असे लोक अजूनही देशभरात त्यांचा बिझनेस वाढवायला बघतायत. सो अशा लोकांच्या फ्रँचायझीस आहेत, असे ब्रँड्स आहेत, बट कोट्यात सक्रिय असणारी मोशन ही एकमेव ब्रँड आहे.
मोशन.
त्याच्यामुळे आम्हाला फायदा हा झालेला आहे की जे स्टडी मटेरियल मोशन देतं ते मार्केटला मिळणाऱ्या स्टडी मटेरियलच्या कम्पॅरिझन मध्ये खूप अपग्रेडेड आहे. या वर्षी जर JEEचा पेपर चेंज झाला किंवा नीटचा सिलेबस अपग्रेड झाला तर इमिडिएटली तो नेक्स्ट मॉड्युल्समध्ये येऊन जातो. त्याच्यासाठी वर्षभर मुलांना वाट बघायची गरज नाहीये.
वेट करावं लागत नाही.
आम्हाला जो क्विज मास्टरचा एक सपोर्ट मिळतो, ज्याच्यामध्ये हजारो लाखो क्वेश्चन्स अवेलेबल असतात क्विज मास्टरमध्ये आणि त्या त्या क्विज मास्टर मधून मग फॅकल्टीजला पेपर डिझाईन करायचा असतो. सो ते जे क्विज मास्टर बनवलं गेलेलं आहे, 30 ते 35 लोकांची रिसर्च टीम त्याच्यावर काम करते. स्टडी मटेरियल जे अपग्रेड होत आहे त्याच्यावर 30 ते 35 लोकांची टीम काम करते आणि अपग्रेडेड स्टडी मटेरियल जर कुठे मिळत असेल तर ते फक्त मोशनला मिळतं.
मोशन.
मी एक्झॅजरेट नाही करत, बट जे इतर कोचिंगला पण विद्यार्थी आहेत ना, त्यांचा स्वतःचा विश्वास मोशनचं स्टडी मटेरियलवर इतका आहे की जर त्यांना इतर कोचिंग सोडून आमच्याकडे नाही येता आलं तर टेस्ट सिरीजसाठी तर ते हमखास आमच्याकडे एनरोल असतात.
हो.
त्याच्यानंतर एक होमवर्क मशीन नितीन विजय सरांनी लॉन्च केलेलं आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कस्टमाइज होमवर्क शीट्स दिल्या जातात. तर कस्टमाइज होमवर्क शीट्स कशा मिळतात? हे होमवर्क मशीन जे आहे ते that is artificial intelligence based. तुमचं इंटेलिजन्स वेगळं आहे, माझं इंटेलिजन्स वेगळं आहे, पण पेपर आपल्याला सेम येणार, सराव आपल्याकडून सेम करून घेतला जाणार. आता पेपर तर वेगळा नाही येऊ शकत, पण हा सरावाच्या पद्धती वेगळ्या असू शकतात, कारण तुम्हाला ज्या विषयात डिफिकल्टी मला त्याच्यात नसू शकतात. तर मग AI generated जे हे एक टेक्निक आहे, ते माझं मोशन लर्निंग ऍप, माझे DPP sheets, माझं होमवर्कचं स्टेटस, माझे मागच्या टेस्टचे मार्क्स, ह्या सगळ्या गोष्टींचं अनालिसिस करून मला सांगतं की तुझा अमुक एक एरिया जो आहे तो वीक आहे and this is the daily practice paper for you on the topic which is hardest for you. आणि जेव्हा मी ते सॉल्व्ह करत जाते तेव्हा माझ्या लक्षात येतं की अरे, जे माझे वीक पॉइंट्स होते ते माझे ओव्हरकम झालेले. So this is AI invention, याच्यात काही ह्युमन इंटरफेरन्स नाहीये, त्याच्यामुळे this is very very accurate. आणि ही एक जी टेक्नॉलॉजी आहे ही देशभरातच कोणाकडे नाहीये मॅम. जळगाव मार्केट तर खूप छोटं आहे.
खूप छोट आहे. तेच ना, त्यामुळेच मी म्हटलं की जळगावमध्ये ते आणणं आणि ते टिकवून ठेवणं आणि या पद्धतीने जळगावमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जरा मोशनला येऊन व्हिजिट करावं, जरा चेक करावं की आपल्याला कुठे क्वालिटी आणि क्वांटिटी मेंटेन करून मिळते. ते त्यांचे अक्षरशः म्हणजे शिक्षकांपासून तर सिलेबस, बुक्स कोट्यामधूनच मागवले जातात. तर एकदा क्रॉस चेकिंग करून आपण जर पैसे इन्व्हेस्ट करतोय, कवड्याने टाकी राहिलं, तर मी तर एकच रिक्वेस्ट करतो की तुम्ही एकदा विचार करा ना, विचारायला काय हरकत आहे? असं पण कितला विचारपूस करतोस आपण इकडे तिकडे. जरा ईसन मोशनले या, मोशन कोचिंग क्लासेसले आणि चेक करा, आटली फी, बाहेरनी फी, आटला शिक्षक स्टाफ तिकडला, आटला पुस्तके तथाना पुस्तके, आणि मग तुम्ही ठरावा तुमचं भविष्य तुमले कोठे इन्व्हेस्ट करणं. धन्यवाद.
Thank you.